मोहोळ येथे क्रांती भवन आज रमेशजी बारसकर यांच्या ऑफिसला आज त्यांनी महाविकास आघाडीतील एक घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटातून शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि महाविकास आघाडीतून महायुतीमध्ये आमच्या त्यांनी प्रवेश केल्याबद्दल आज आम्ही भारतीय जनता पार्टी व नगरसेवक सुशीलभाई क्षीरसागर मित्रपरिवाराने त्यांचा स्वागतपर सत्कार केला. या प्रवेशाला खऱ्या अर्थानं ज्यांनी घडवून आणला ते आमचे मित्र व शिवसेनेचे जिल्हा प्रमुख चरणदादा चौरे यांचाही आम्ही खऱ्या अर्थानं या प्रवेशाला शिलेदार म्हणून त्यांनाही आम्ही फेटा आणि हार घालून त्यांचाही सत्कार केला. खऱ्या अर्थानं मला असा आनंद होतोय, रमेशजी आम्ही शालेय जीवनापासून एकत्र आहोत. तसे आम्हाला ते दोन वर्षांनी मोठे आहेत, पण शालेय जीवनामध्ये आम्ही बऱ्याचसा काळ एकत्र फिरायला जाण्यात, शाळेतल्या अनेक गोष्टी करण्यामध्ये एकत्र घालवला. पण त्यांनी माझ्या आधी राजकारणात गेले, मी नंतर सक्रिय झालो राजकारणात. पण खूप दिवसापासून आमच्या मनात होतं की कधीतरी एकदा दोघांनी मिळून काम करावं, आपण एका पक्षात किंवा एका युती असणाऱ्यामध्ये काम करावं, पण तसा योग आजपर्यंत आला नाही. दोन हजार सात पासून तसे अनेक वेळा आमची चर्चाही झाली, पण तसा कधी योग आला नाही. पण खऱ्या अर्थानं आज मी चरणदादांचा आभार मानतो की त्यांच्या माध्यमातून आज रमेशजी बारसकरांचा शिवसेनेमध्ये प्रवेश झाला आणि ते महायुतीचे घटक झाले. आज एक आम्हाला दोघाला मिळून काम करण्यासाठी, शहराच्या विकासासाठी काम करण्यासाठी एक संधी आपण उपलब्ध करून दिली, त्याबद्दल मी तुमचं आभार मानतो. आणि या सत्काराच्या माध्यमातून रमेशजींनी ज्यावेळेस प्रथम नगराध्यक्ष झाले त्यावेळेस आम्हाला अडीच वर्ष त्यांच्या का नगराध्यक्ष पदाच्या काळामध्ये आम्ही काम केलं. मी त्यावेळेस नगरसेवक होतो, त्यांनी त्यावेळेस सहकार्याची भूमिका दाखवली. त्या खरं अडीच वर्षामध्ये त्यांची काम करण्याची पद्धत, विकासाचं धोरण हे खरं माझ्यासोबत सर्व आमच्या सहकारी नगरसेवकांना कळालं. आणि हे सगळं बघूनच मलाही वाटायचं कधी कधी आपण मिळून काम करावं, एका प्रवाहात राहावं. पण जे तो जो तो आपल्या आपल्या पक्षाच्या निष्ठेनुसार काम करत होता.
दादा, जय महाराष्ट्र. आप्पा.
पण आज आपण एकत्र काम करून या सत्काराच्या औचित्यावर मी एवढं सांगू इच्छितो की मोहोळ शहराला खऱ्या अर्थानं विकासाला गती देण्यासाठी शिवसेना आणि भाजप ही दोन पार्ट्या कधीही पहिल्यापासून कामात होत्या, पण आता घटक पक्ष म्हणून आपण दोघं मिळून आता आपल्या घटक पक्ष तीन पक्ष जरी असले तरी नैसर्गिक युती खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आपण म्हणतो त्यावेळेस सेनेची आणि भाजपची नैसर्गिक युती होते. त्यानुसार आपण खऱ्या अर्थानं आता एक घरातली व्यक्ती झाल्यासारखं झालोय आणि आपण मिळून सर्वजण या मोहोळ शहराचे राहिलेले प्रश्न, काय कामं राहिलेले आहेत, अशा सगळ्या कामाला आपण माननीय एकनाथ शिंदे साहेब, आमचे मुख्यमंत्री भाजपचे देवेंद्र फडणवीस साहेब व दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून आपण सर्वजण मिळून हे सर्व राहिलेली कामं, विकासाची राहिलेली कामं मार्गी लावू. आपण येणाऱ्या काळामध्ये एकत्र काम करू.
सुशील भैयाने जे सांगितलं आता की ते खरं आहे की या मोहोळ शहरामध्ये, या मोहोळ तालुक्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, प्रस्थापितांची सत्ता गेली पाहिजे आणि विस्थापितांना सत्ता काय असती, सत्ता कशी राबवायची असती, सत्ता कशी चालवायची असती हे एकदा समजलं पाहिजे. म्हणून सातत्यानं आम्ही प्रयत्न करत होतो. छत्रपती शाहू महाराज आपल्या राज्यकार्यामध्ये सांगत होते की ही सत्ता लोकांवर गाजवण्यासाठी नसती, तर ही सत्ता लोकांची सेवा करण्यासाठी असते. आणि खऱ्या अर्थानं एकनाथरावजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, यांनी मागील पाच वर्षामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे यांनी अतिशय वेगवान निर्णय या महाराष्ट्रामध्ये कुठल्या मुख्यमंत्र्यांनी घेतले असतील तर एकनाथ शिंदे साहेबांनी घेतलेले आपल्याला तुम्हा आम्हाला पाहायला या ठिकाणी मिळाले. आणि त्यांचं कार्य, त्यांची निर्णय क्षमता, त्यांचं धाडस बघून कवा कवा आम्हाला वाटायचं की की आपण देखील एकनाथ शिंदे साहेबांबरोबर काम केलं पाहिजे. पण तो योग जिल्ह्याचे प्रमुख चरणराज चौरे, आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर पेनूर येथे बसल्यानंतर त्यांनी स्वतःच मला सांगितलं, चेअरमन तुम्ही चांगलं काम करताय, आपण मिळून काम करू. आणि त्यातूनच खऱ्या अर्थानं तिथूनच प्रवास सुरू झाला. आणि आज या प्रवासाला अभिनंदन करण्यासाठी सुशील भाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, हे अभिनंदन करण्यासाठी आल्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या काळामध्ये मोहोळ तालुक्याचे अनेक प्रश्न या ठिकाणी आव असून बसलेले आहेत. गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये या तालुक्यामध्ये विकास होऊ नाही द्यायचा, विकासाला अजगरासारखा विळखा घालण्याचं काम अनगरकरांनी केलं आणि त्यामुळे या मोहोळ तालुक्याचा विकासच झाला नाही. त्याचं उदाहरण काल आपण पाहिलं असेल की आष्टी टप्पा क्रमांक दोन एकवीस हजार हेक्टर जमीन ओलितीखाली पाण्याखाली येणार, त्याचं उद्घाटन जिल्ह्याचे प्रमुख आमचे सहकारी चरणराज चौरे यांच्या हातचे झालं. म्हणजे गेल्या पस्तीस चाळीस वर्षामध्ये हे काम त्यांना करता आलं असतं, पण त्यांनी केलं नाही. केवळ या तालुक्यातली जनता आर्थिक न गबरगंड झाली नाही पाहिजे, आर्थिक सुबत्ती आली नाही पाहिजे, अशा प्रकारचा डोळ्यासमोर हेतू ठेवून अनेक मग आपल्याला सांगता येतील या तालुक्याचा क्रीडा संकुलनाचा प्रश्न आहे, एस टी बस डेपोचा प्रश्न आहे, एस टी स्टँडचा प्रश्न आहे, जिल्हा उपरुग्णालयाचा प्रश्न आहे, मोहोळच्या रस्त्याचा प्रश्न आहे. अनेक वेगवेगळ्या समस्या गेल्या पस्तीस वर्षामध्ये अनगरकरांना होऊ दिलेल्या नाहीत आणि त्या समस्या अडवलेल्या समस्या आज आपण सगळ्यांच्या सहकार्यानं खऱ्या अर्थानं सोडवण्यासाठी प्रयत्न करू.